नमस्कार फ्रेंड्स, हिंदू धर्मात प्रत्येक व्यक्तीचे गोत्र अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आजच्या बदलत्या काळात आधुनिक तरुणांना गोत्र समजत नाही आणि त्यात फारसा रसही नाही. पण धार्मिक कार्य करताना गोत्राचे महत्त्व वाढते. विशेषतः लग्नाच्या वेळी वधूवरांचे गोत्र निश्चितपणे विचारले जाते. पूजापाठ, यज्ञ किंवा विवाह अशा अनेक धार्मिक कार्यक्रमात गुरुजी नेहमी यजमानांना तुमचे गोत्र काय आहे असा प्रश्न विचारतात. तुम्ही खूपदा ऐकलंही असेल, गुरुजी विवाह जुळवताना मुलाचे किंवा मुलीचे गोत्र काय आहे असे आवर्जून विचारतात. असे हे गोत्र म्हणजे नक्की काय? चला तर जाणून घेऊया त्याबद्दलची सविस्तर माहिती. गोत्राला साधारणपणे ऋषी परंपरेशी जोडले गेले आहे. ब्राह्मणांसाठी तर गोत्र विशेष महत्त्वाचे आहे, कारण ब्राह्मण हे ऋषींची संतती मानले जातात. म्हणून प्रत्येक ब्राह्मणाचे संबंध एका ऋषिकुळाशी असते. सनातन धर्मात गोत्र खूप महत्त्वाचे आहे. प्राचीन काळी चार ऋषींच्या नावाचे गोत्र परंपरा सुरू होती. हे चार ऋषी म्हणजे अंगिरा, कश्यप, वशिष्ठ आणि भृगु. काही काळानंतर जमदग्नी, अत्री, विश्वामित्र आणि अगस्त्य ही चार समाविष्ट झाली. व्यवहारिक स्वरूपात गोत्र म्हणजे आपली ओळख. गोत्र हा शब्द संस्कृत आहे, ज्यामध्ये गो म्हणजे इंद्रिय आणि त्र म्हणजे संरक्षण करणे. म्हणून गोत्राचा एक अर्थ इंद्रिय आघातांपासून देणारे देखील आहे. ह्याचा स्पष्टपणे संकेत ऋषींकडे दर्शविला जातो. गोत्रामागील मुख्य भावना एकत्रीकरणाची आहे. परंतु सध्याच्या काळात आपसातील प्रेम आणि जिव्हाळ्याच्या अभावामुळे गोत्राचे महत्त्व हळूहळू कमी होत आहे. आता हे केवळ औपचारिक कर्मकांडापुरतीच राहिली आहेत. आपल्याकडे गोत्र समान असल्यास विवाह करू नये असे म्हणतात, कारण हिंदू धर्मात गोत्र हे वडिलांच्या बाजूने चालते. म्हणजे मुलगा वडिलांचे गोत्र घेतो, मुलीचे गोत्र लग्नानंतर नवऱ्याच्या गोत्रात बदलते. कोणत्याही धार्मिक विधीसाठी आपल्याला गोत्र माहीत असणे आवश्यक असते. जर गोत्र माहिती नसल्यास त्याने आपले गोत्र कश्यप मानावे, कारण कश्यप ऋषींचे एकापेक्षा जास्त लग्न झाले होते आणि त्यांना बरीच अपत्ये होती. अनेक अपत्य असल्यामुळे ज्यांना आपल्या गोत्राची माहिती नसते अशा वेळी त्यांना कश्यप ऋषी कुळाशी निगडीत मानले जाते. त्यामुळे त्यांनी आपले गोत्र कश्यप सांगावे. एकाच गोत्रात लग्न केलं जात नाही, त्यांचं नातं जवळचं मानलं जातं. ते एकमेकांचे बहीण भाऊ समजले जातात. शिवाय निरोगी संतती प्राप्तीसाठी एक गोत्र एक नाडी निषिद्ध असल्याचं शास्त्र सांगते. काही जण म्हणतात सात पिढ्यानंतर गोत्र बदलते, म्हणजेच सात पिढ्यामध्ये एक गोत्र असेल तर आठव्या पिढीत त्याच गोत्रातील व्यक्तीशी विवाह करण्याचा विचार केला जाऊ शकतो. पण यावर अनेकांचे मत वेगवेगळे मतमतांतरे आहेत. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.